नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची आणखी एक एकशे नव्वद जागांची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. पद आहे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग पूर्व परीक्षा दोन हजार एकोणीस. आणि या ठिकाणी मित्रांनो एकशे नव्वद पदांसाठी या ठिकाणी अर्ज मागवण्यात आलेला आहे. जी परीक्षा आहे ती मित्रांनो सात एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग पूर्व परीक्षा दोन हजार एकोणीस ही सात एप्रिल दोन हजार एकोणीसला औरंगाबाद, मुंबई आणि नागपूर या तीन जिल्हा केंद्रावर होणार आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. मुख्य परीक्षा रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी होईल किंवा त्यानंतर आयोजित करण्याची शक्यता आहे. या ठिकाणी परीक्षेच्या पदसंख्येत, तारखेत वगैरे बदल होऊ शकतात मित्रांनो. आणि ठिकाणी पूर्वपरीक्षा निकाल अंतिम करेपर्यंतच्या कालावधीपर्यंत शासनाकडून सुधारित अतिरिक्त मागणीपत्राद्वारे प्राप्त होणारी सर्व पदे पूर्वपरीक्षेच्या निकालासाठी विचारात घेण्यात येतील व अशा सुधारित अतिरिक्त मागणीपत्रांचा तपशील मुख्य परीक्षेच्या अधिसूचनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल असं सांगितले. वेतन श्रेणी आहे मित्रांनो या ठिकाणी पाहताल आपण तर सत्तावीस हजार सातशे ते चौवेचाळीस हजार सातशे सत्तर. त्यानंतर इतर भत्ते आहेत. पात्रता वकील, ॲटर्नी किंवा अधिवक्ता यांच्याकरिता एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी वय एकवीस वर्षापेक्षा कमी नसावं आणि पस्तीस वर्षापेक्षा जास्त नसावं. अर्हता पहा, विधी शाखेतील पदवी आणि मुंबई उच्च न्यायालयातील किंवा त्यास दुय्यम असलेल्या न्यायालयातील दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी वकील, ॲटर्नी किंवा अधिवक्ता म्हणून किमान तीन वर्षाचा वकिली व्यवसायाचा अनुभव असावा. पब्लिक प्रॉसिक्युटर या पदावरील महाराष्ट्रातील सेवा न्यायालयीन व्यवसाय म्हणून समजली जाईल किंवा नवीन विधी पदवीधरकांना वयोमर्यादा एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी एकवीस वर्षापेक्षा कमी आणि पस्तीस वर्षापेक्षा जास्त नसावं. अर्हता विधी शाखेतील पदवी, सदर पदवी प्राप्त करण्यासाठी घेण्यात येणारी प्रत्येक परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण करून पदवी प्राप्त केली असली पाहिजे आणि विधी पदवीचे अंतिम वर्ष किंवा विधीमधील पदव्युत्तर पदवीचे अंतिम वर्ष किमान पंचावन्न टक्के इतक्या गुणांनी दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी किंवा त्यापूर्वी उत्तीर्ण असावं किंवा उच्च न्यायालयाच्या सेवा कर्मचारी वर्गाचे सदस्य, उच्च न्यायालयास दुय्यम असलेल्या न्यायालयाच्या सेवा कर्मचारी वर्गाचे सदस्य, मंत्रालयाच्या विधी व न्याय विभागाच्या विधी विभागामध्ये विधी सहाय्यक आणि त्यापेक्षा उच्च पदावर काम करणाऱ्या कर्मचारी वर्गाचे सदस्य, उच्च न्यायालय, शहर दिवाणी न्यायालय आणि जिल्हा न्यायालय यामधील सरकारी वकिलांच्या कार्यालयातील सेवा कर्मचारी वर्गाचे सदस्य असावे. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी वय एकवीसपेक्षा कमी आणि पंचेचाळीसपेक्षा जास्त नसावं.
विधवी प पदवी प्राप्तीनंतर दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपर्यंत तत्पूर्वी किमान तीन वर्षाची सेवा झालेली असणे आवश्यक आहे. मराठी भाषेचं पुरेसं ज्ञान असावं. मराठी भाषेचं ज्ञानाचं प्रमाणपत्र खालील प्राधिकाऱ्यांकडून प्राप्त करून घ्यावं. वकील, ॲटर्नी किंवा अधिवक्ता, संबंधित जिल्ह्याचे मुख्य न्यायाधीश. नवीन विधी पदवीधर विधी अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या महाविद्यालयाचे प्राचार्य किंवा महाविद्यालय किंवा विधी विद्यापीठाचे विभाग प्रमुख. उच्च न्यायालय आणि त्यास दुय्यम न्यायालय, मंत्रालय इत्यादी विभागातील कर्मचाऱ्यांच्या नियंत्रणाखाली सेवेत आहेत असा विभाग प्रमुख. महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या मागासवर्गीय उमेदवारांच्या बाबतीत कमाल वयोमर्यादा पाच वर्षापर्यंत शिथिल आहे. त्यानंतर मित्रांनो, अनुभव आणि पात्रता पुढील निवडीसाठी विचारात घेण्यात येईल. सक्षम विद्यापीठाकडून संबंधित परीक्षेचा निकाल जाहीर झाल्याच्या दिनांकास शैक्षणिक अर्हता संपादन केली आहे असे समजण्यात येईल. अंध उमेदवारास सदर पदासाठी अर्ज करता येणार नाही, पात्र नाहीत. परीक्षेचे तीन टप्पे आहेत. पूर्वपरीक्षा शंभर, मुख्य परीक्षा दोनशे, मुलाखत पन्नास आणि तपशील एम पी एस सीच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. परीक्षेचे स्वरूप वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्नपत्रिका एक, एकूण गुण शंभर, पूर्वपरीक्षा, परीक्षेचं माध्यम इंग्रजी, पूर्वपरीक्षेचा अभ्यासक्रम, कोड ऑफ क्रिमिनल प्रोसिजर आणि तुम्हाला पाहता येईल. तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता, स्क्रीन स्क्रीन याचा स्क्रीनशॉट काढून पण पाहू शकता. मुख्य परीक्षा ही पारंपरिक स्वरूपाची असेल. एकूण गुण दोनशे, प्रश्नपत्रिका दोन असतील, प्रत्येकी शंभर गुणांचे दोन पेपर. परीक्षेचे माध्यम मराठी आणि इंग्रजी आणि पेपर सिव्हिल प्रोसिजर कोड आपण स्क्रीनशॉट घेऊन या ठिकाणी काढू शकता. आणि मुलाखत पन्नास गुण, मुलाखतीत चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा गुण मिळवणाऱ्या उमेदवारांचीच फक्त अंतिम निवडीसाठी विचार केला जाईल. मुलाखतीत चाळीस टक्केपेक्षा जास्त गुण पाहिजे. त्यानंतर प्रतीक्षा यादी लावली जाईल एक वर्ष किंवा पुढील परीक्षेच्या अंतिम दिनांकाच्या पर्यंत ती व्हॅलिड आहे. आणि यासाठी व्यक्ती पाहून ती पात्र नाही जर तिच्यावर कोणता या ठिकाणी गुन्हा वगैरे असेल किंवा स्थानिक प्राधिकरणाच्या सेवेतील कोणत्याही पदाचा परीक्षाविधी कालावधी पूर्ण केला नसेल किंवा नैतिक अधोगतीचा समावेश असा गुन्हा कोणता असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टी असतील किंवा अप्रत्यक्षरित्या भरतीवर परिणाम टाकला, पुरुष असेल त्याला एकापेक्षा जास्त हयात पत्नी असतील किंवा उमेदवार स्त्री असेल तर ह्या यात पत्नी असलेल्या पुरुषाची स्त्रीने विवाह केला असेल किंवा दोनपेक्षा अधिक मुले असतील तर या ठिकाणी सेवा प्रवेशोत्तर शर्ती आहेत खालील व्यक्तीला. आणि मित्रांनो त्या शर्ती ह्या आपण या ठिकाणी पाहू शकता. संगणक हाताळणीचं प्रमाणपत्र परीक्षा असावी, पास आपण त्या ठिकाणी पास करावी लागेल दोन वर्षामध्ये. तीन वर्षे कार्यरत राहणार आहात आपण दिलेल्या पदावर. आणि दोन या ठिकाणी रुपये एक दोन लाख एवढ्या रकमेचे बंधनपत्र लिहून देणे आवश्यक राहील.
आणि इतर पदं, इतर गोष्टी, परीक्षा शुल्क मागास तीनशे चौऱ्याहत्तर आहे, मागासवर्गीय दोनशे चौऱ्याहत्तर आहे. तर सविस्तर जाहिरात मित्रांनो तुम्ही वेबसाईटवर सुद्धा भरू भरू शकता. या ठिकाणी एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. सगळ्या प्रोसिजर त्याचप्रमाणे आहेत. दिव्यांगांना लेखनिक अनुग्रह याबद्दल माहिती आहे, बायोमॅट्रिक पडताळणी, इतर गोष्टी त्याच आहेत. असं हे अपडेट आहे एकशे नव्वद जागांचं या ठिकाणी मित्रांनो एम पी एस सी मार्फतच्या दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग पूर्वपरीक्षा एकोण दोन हजार एकोणीसबद्दल काही शंका, प्रश्न, मतं असतील प्लीज कमेंट्समध्ये या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.